आदिवासी राखीव इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाची राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची उमेदवारी आपल्याला मिळावी अशी मागणी युवा नेते शरद तळपाडे यांनी केली असून मुंबई येथे कार्यालयात पक्षाच्या विविध नेत्यांची त्यांनी भेट घेतली आहे तसेच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते आपल्या समर्थकांसह त्यांनी काँग्रेस प्रवेश केलाय काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोराते यांची संगमनेर येथे भेट घेत त्यांनी आपण काँग्रेस इगतपुरी घोटी मतदारसंघात पक्षाची उमेदवारी करण्यास इच्छुक असल्याचं म्हटलं आहे शरद तळपाडे हे व्यवसायाने डॉक्टर असून सध्या इगतपुरी तालुक्यातील गोंदे येथे वैद्यकीय दे सेवा देत आहेत तर वृंदावन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल नाशिकचे ते संचालकपदी काम करत आहे यामुळे इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघात सध्या काँग्रेस पक्षात इच्छुकांची संख्या वाढत असल्याचं चित्र दिसून येत आहे द्यूजसाद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे ഇഗത്